पेंटरच्या कामात पार्टनर का घेतले नाही असे म्हणत तेलगाव नाका बीड येथे मारहाण केल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी 6 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 4 मे 2024 रोजी 1 वाजून 22 मिनिटांनी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज 5 मे रोजी, रविवार 5 मे रोजी सकाळी 9:30 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या तेलगाव नाका या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीच्या पेंटरच्या कामात तू आम्हाला पार्टनर का घेतले नाही अशी कुरापत काढून फिर्यादीच्या उजव्या हाताच्या पोटरीवर लाकडी दांड्याने मारून जखमी केले. तसेच अन्य काही जणांनी लाथाबुक्क्याने व चापटाने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शेख रियाज शेख नईम, वय 28 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार मोहम्मदिया कॉलनी, पेठबीड यांच्या फिर्यादीवरून अरफान खान निसार खान, अर्शाद खान निसार खान, अरफान व अर्शाद खान यांचा लहान भाऊ अशा या आरोपींच्या विरोधामध्ये पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कलम 324, 323, 504, 506, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक शिकेतोड हे करत आहेत.